क्रांतिकारी जय भीम. एक जानेवारी हा आपल्या आयुष्यातील सगळ्यात मोठा दिवस आहे, महाउत्सव आहे. महाराष्ट्रातून नव्हे, देशातून, जगभरातून अनुयायी पुण्यामध्ये विजयस्तंभाला शौर्य दिनानिमित्त अभिवादन करायला येत असतात. परंतु सभे अभिवादन करायला येत असताना महाराष्ट्रामध्ये जे काही टोल नाके आहेत, ह्या टोल नाक्यावर आपल्या अनु भीम अनुयायांच्या गाड्या अडवल्या जातात. परंतु राजकीय पक्षांच्या लोकांना कोणीही अडवत नाही, त्यांना टोल माफी दिली जाते. कुंभमेळ्याच्याही लोकांना टोल माफी केली जाते. परंतु त्याच कुंभमेळ्याच्या धर्तीवरती, राजकीय पक्षांच्या सभेच्या धर्तीवरती एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारीला जे भीम अनुयायी पुण्या इथे अभिवादनासाठी येणार आहेत, त्यांनाही टोल माफी दिली पाहिजे. आणि त्या दिवशी अगर कोणी गाडी अडवली तर भीम अनुयायी तो टोल तोडल्याशिवाय राहणार नाही. सरकारला माझी विनंती आहे, आपण लवकरात लवकर एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी रोजी या महाराष्ट्रामध्ये टोल माफीची घोषणा करावी, ही आमची विनंती आहे. जय भीम.